Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरच्या समांतर जलवाहिनीसाठी 2 दिवसांमध्ये 90 कोटी देणार: अजित पवार. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्सव महाअभियान योजनेअंतर्गत उजनी येथून पाईपलाईन टाकण्यासाठी राज्य शासन महापालिकेला 267 कोटीचा निधी देणार आहे. यातील 90 कोटीचा पहिला हप्ता पुढील 2 दिवसात महानगरपालिकेकडे सुपूर्द करू, अशी माहिती उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी दिली. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्यातील विविध विकास कामाचा आढावा बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी आमदार यशवंत माने, आमदार संजय शिंदे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, शहर पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गौसाने, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका वीणा पवार, MGPचे कार्यकारी अभियंता अनिल पाटील, माजी आमदार दीपकआबा साळुंके आदी उपस्थित होते.
अजिबात कुठला करत नाही. त्या काळामध्ये उजनीला अजिबात पाणी आलेलं नव्हतं, म्हणून तो निर्णय घेण्यात आलेला होता. मीच त्यावेळेस सरकारमध्ये होतो आणि मीच प्रत्येक धरणातनं 2-2 TMC पाणी सोडलेलं होतं. आता उजनीला पाणी बऱ्यापैकी होतं, परंतु ज्या काटकसरीनं ते पाणी वापरायला पाहिजे होतं ते वापरलं गेलं नाही, मायनसमध्ये घातलं, मायनसमध्ये घातलं. कारण तुम्ही बघा, इथं इरिगेशनचं कुठे आहे का? उजनी शेवटी शेवटी ज्यावेळेस पाऊस काळ बंद झाला तेव्हा किती टक्के होतं उजनी? हा, म्हणजे आता जवळपास 60%. पण 60% उजनी असताना वरनं तुम्ही म्हणजे हे फारच झालं.
कालवा समितीच्या बैठकीमध्ये.
हो, मग तेच म्हणतोय. शेवटी कालवा सल्लागार समिती असते. कालवा सल्लागार समितीत लोकप्रतिनिधी असतात, मंत्री असतात, लोकप्रतिनिधीच ठरवतात की किती पाणी कॅनॉलला सोडायचं, किती पाणी नदीमध्ये सोडायचं. आपल्याला खरा फटका खरा बसतो पत्रकार मित्रांनो, सोलापूर शहराला पाणी लागतं किती आणि त्याच्याकरता आपण नदीमध्ये सोडतो किती TMC, त्याचा तुम्ही अंदाज घ्या. हे इतकं हे, आणि मी वेळोवेळी इतक्यादा त्याच्या संदर्भात आता ह्या आयुक्तांनी बऱ्यापैकी लक्ष घातलेलं दिसतं ना. आम्ही पण आता ती रक्कम द्यायचं ठरवलेलं आहे, ते देऊन ती पाईपलाईन आपली झाली, ज्याला अनेक प्रकारचे अडथळे आले, त्याचा हे पण आलेलं आहे आपल्याकडे साधारण किती पर्सेंट काम झालंय, काय झालंय. तर त्याच्यात त्यांनी फार व्यवस्थित मला माहिती दिली की कशा कशा पद्धतीचं ते काम पूर्णत्वाला चाललेलं आहे.